नमस्कार, welcome to my channel. तर आज मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार देवी महालक्ष्मीची पूजा कशी करायची आहे ती सर्व पूजा विधी एकदम सविस्तरपणे अचूक तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओची सुरुवात करते. तर सर्वप्रथम आपण सर्व साहित्य आणायचं आहे. सर्व साहित्य आणायचं आहे. त्या साहित्यामध्ये काय आहे? कलश आहे, नारळ आहे, हळदी कुंकू आपल्या घरामध्ये असतोच, हळदी कुंकू आणायचं आहे, पाच फळं आणायची आहेत. त्यानंतर देवीची तसबीर आणायची आहे, म्हणजे छोटी फोटो फ्रेम भेटते ती फोटो फ्रेम आणायची आहे. त्यानंतर थोड्या अक्षदा, एक सुपारी, एक मोती, सफेद कलरचा मोती घेऊन यायचा आहे. हार, पान, फूल, सजावटीच्या ज्या तुम्हाला वस्तू आणायच्या आहेत त्या आणा आणायच्या आहेत. नारळ आणायचा आहे. जर तुम्हाला देवीची मुखवटा वापरायचा असेल तर तुम्ही तो मुखवटासुद्धा आणू शकता. त्यानंतर आता आणल्यानंतर काय करायचं आहे, आपण एक पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग घ्यायचा आहे. तर शक्यतो चौरंगच घ्यायचा. चौरंग घ्यायचा आहे. जिथे पूजा करणार आहोत तिकडची स्वच्छ जागा पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तो चौरंग ठेवायचा आहे. चौरंग ठेवायच्या आधी त्याच्या खाली आपण छानशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढून त्याच्यावरती चौरंग ठेवायचा आहे. चौरंग ठेवला की त्याच्या आजूबाजूने आपण रांगोळी काढू शकतो. त्यानंतर तुम्ही चौरंगावर एक लाल कपडा अंथरायचा आहे. लाल कपडा अंथरून झाला की त्याच्यावरती अक्षदा टाकायच्या आहेत. अक्षदा किंवा गहू तुम्ही टाकू शकता. त्यानंतर देवीचा फोटो किंवा देवीची मूर्ती जी पण काही तुमच्याकडे असेल ती तुम्ही ठेवायची आहे, तिची पूजा करायची आहे. त्यानंतर आपण पान सुपारी घ्यायची आहे, अख्खी सुपारी घ्यायची आहे. दोन पानांवरती अख्खी सुपारी ठेवायची आहे. त्याला आपण शेंदूर लावायचा आहे, दुर्वा व्हायच्या आहेत. हे गणपतीचं प्रतीक आहे. पहिले आपण गणेश पूजा करून घ्यायची आहे. ओम गण गणपतये नमः हे पाच वेळा किंवा अकरा वेळा तुम्ही मंत्र म्हणू शकता. त्यानंतर आपण आता कलशाची पूजा कशी करावी, तर तुम्ही एक कलश घ्यायचा आहे. कलश घेऊन झाल्यावरती त्यामध्ये स्वच्छ पाणी ठेवायचं आहे. पाणी घेतलं की त्या पाण्यामध्ये मोती, सफेद कलरचा मोती, थोड्याशा दुर्वा, त्याच्यामध्ये एक अख्खी सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा आणि एक रुपयाचा सिक्का हा तुम्ही कलशामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर खायची पानं किंवा आंब्याची पानं किंवा पाच फळे, पाच फळांची पाने तुम्ही ठेवू शकता. तर आंब्याची पानं अशी चारी बाजूने लावायची आहे. त्यानंतर तुम्ही मुखवटा लावत असाल किंवा नारळ लावत असाल तर तो त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. सजावटीचं जे काही तुम्हाला सजावट करायचे असेल, डोळे, नाक वगैरे, नथ वगैरे जे पण काही असेल ते तुम्ही स्वतःच्या इच्छेनुसार तिथं ठेवायचं आहे. त्यानंतर कलशाला वेणी घालायची आहे, हार घालायचा आहे. तुम्हाला जर चुनरी, वस्त्र कुठलंही असेल वस्त्र घालू शकता किंवा चुनरी पाठीमागे तुम्ही कलशाला लावू शकता.
तर हा कलश उचलायचा आहे. हा कलश उचलून ठेवायचा आहे. जेव्हा हा कलश आपण ठेवणार आहोत तेव्हा ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही अकरा वेळा याचा जाप करायचा आहे देवीसमोर. तो देवीसमोर जाप करून झाला की त्यानंतर तुम्ही फळं घ्यायची आहेत. पाच फळं घ्यायची आहेत. पाच फळं घेतली की ती आपण मांडणी आपल्या इच्छेनुसार कशी एकत्र ठेवा अशी मांडणी करायची आहे. पाच फळांची फूल वगैरे सर्व देवीला ठेवायचं आहे. तस्वीरसमोर देवीच्या एक फूल ठेवायचं आहे. त्यानंतर आपण दिवा लावणार आहोत. तर तुम्ही दिवा लावायचा आहे. जर सकाळी पूजा करत असाल तर सकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळी तेलाचा दिवा लावायचा आहे. तर तुम्ही तो दिवा लावायचा आहे. त्यानंतर अगरबत्ती लावायची आहे. हे करून झालं की त्यानंतर आपण जायचं आहे आपल्या मुख्यद्वाराकडे. मुख्यद्वाराकडे गेलो की मुख्यद्वार स्वच्छ पुसलेलंच असतं आपलं, तर ते अजून एकदा स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन्ही सा दोन्ही दरवाजाच्या कोपऱ्यांमध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे. तिथे फूल ठेवायचं आहे. तिथे अगरबत्ती लावायची आहे. शक्यतो तिकडे दरवाजामध्ये रांगोळी काढायची आहे तुम्ही. ते झालं, देवाऱ्याची पूजा करून पूजा करून झाली, महालक्ष्मीची पूजा करून झाली, दरवाजाची आपल्या मुख्य दरवाजाची पूजा करून झाली की आपण परत यायचं येऊन त्यानंतर आपण जो काही नैवेद्य केला असेल जो काही नैवेद्य केला असेल शक्यतो गोड नैवेद्य करायचा. तो नैवेद्य केला असेल तो नैवेद्य आपण देवीला अर्पण करायचा. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतरही आपण ओम महालक्ष्मी देवीचा अकरा वेळा जाप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही पोथी कथा जे पण तुम्ही काही म्हणता ते पुस्तक आहे ते पूर्ण वाचायचं आहे. ते पूर्ण वाचून झाले मनोभावे ते वाचायचं आहे. त्यानंतर तुम्ही त्याच्या पाठीमागे आरती असते, त्याच्या पाठीमागे तुम्ही आरती असते, ते आरती बोलायची आहे, आरती करून घ्यायची आहे देवाची. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम किंवा स्तोत्रम, नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. हा अष्टकम आहे. हा पूर्ण अष्टकम तुम्हाला येत असेल तर म्हणा, नाही येत असेल तर तुम्ही मोबाईलमध्ये आपल्याला सर्व अवेलेबल असतं, तर तुम्ही मोबाईल घ्या, त्याच्यामध्ये म्हणून तो पूर्ण वाचा. अष्टकम झालं, नैवेद्य दाखवून झाला की आपण उपवास सोडून घ्यायचा आहे. त्यानंतर करायची आहे उत्तर पूजा. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ वगैरे स्वच्छ करून झाली, त्यानंतर तुम्ही शक्यतो देवीला कमळाचं फूल, महालक्ष्मीला कमळाचं फूल, कमळाचं फूल जर तुमच्याकडे नसेल तर गुलाबाचं फूल. आणि ही सर्व पूजा करताना एक गोष्ट सांगायची राहून गेली की गुलाबाचं अत्तर, गुलाबाचं अत्तर आहे ना कुठल्याही फुलावरती तुम्ही मारायचं आहे आणि तिथे ठेवायचं आहे. महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे गुलाबाचं अत्तर, तर तुम्ही ते मारायचं आहे. त्यानंतर उत्तर पूजा केली, धूप दीप दाखवलं वगैरे देवीला सर्व झालं. त्यानंतर परत महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे.
नमस्तेस्तु महामाये हे अष्टकम म्हणायचं आहे. ओम महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र उच्चार अकरा वेळा करायचा आहे. त्यानंतर धूप दीप सगळं झालं, अगरबत्ती वगैरे सगळे झाले, देवी शांत झाली. त्याच्यानंतर तुम्ही सर्व पूजा काढायची आहे. पूजा काढून व्यवस्थित ठिकाणी जिथे कोणाचा हात बोट लागणार नाही, शिवता शिवत होणार नाही, बाहेरच्या व्यक्तींची नजर पडणार नाही, अशा ठिकाणी तुम्ही व्यवस्थितपणे आपल्या मंदिराच्या इथे पूजा ठेवायची आहे. त्यानंतर कलश, कलशामधली पानं, कलशामध्ये जी पानं असतात ती पानं आपण चारही कोपऱ्यांमध्ये ठेवायची आहे. आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये ती ठेवायची आहे पानं. दुसऱ्या दिवशी ती पानं काढायची आहेत आणि ती नदीमध्ये विसर्जन करायची आहे. कुठेही इकडे तिकडे टाकायची नाही, कारण त्यामध्ये महालक्ष्मी देवीची ऊर्जा असते. त्यानंतर कलशातलं पाणी, कलशातलं पाणी आपण चारही कोपऱ्यांमध्ये पूर्ण संपूर्ण घरामध्ये तुम्ही ते टाकायचं आहे. त्याने आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्हिटी सगळी बाहेर निघून जाते. आणि उरलेलं पाणी फेकून द्यायचं नाही. उरलेलं पाणी तुम्ही कुंड्यांमध्ये, तुळशीमध्ये, कुठल्या चांगल्या झाडाला तिकडे अर्पण करायचं आहे. त्यानंतर पूजा वगैरे सगळी जर काढून झाली की अशा प्रकारे तुम्ही महालक्ष्मी देवीची पूजा करायची आहे. नंतर पाट वगैरे सर्व उचलला की ज्या जागी आपण महालक्ष्मीची पूजा केली आहे तिकडे आपण हळदी आणि कुंकू आठवणीने ठेवायचं आहे. हळदी कुंकू त्या जागी आपण जमिनीवरती जिथं रांगोळी काढली मध्यभागी तिथं हळदी कुंकू वाहायचं आहे आणि आईला नमस्कार करून उठायचं आहे. प्रत्येक गुरुवारी अशीच पूजा करायची आहे. आता मी हा व्हिडिओ असा सांगितला आहे, नंतर मी पूर्ण तुम्हाला संपूर्ण पूजाविधी करून दाखवणार आहे की पूजाविधी मार्गशीर्ष महिन्याची कशा प्रकारे करायची असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, एखाद्या कोणाला शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.